नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण सोयाबीनची चमचमीत रस्सेदार भाजी बनवणार आहोत. जर का घरात भाजीला काही नसेल किंवा पाहुणे आले तर ही भाजी तुम्ही नक्कीच बनवू शकता. चवीला इतकी भन्नाट, इतकी भारी लागते, एकदा नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. soyabean chi bhaji बनवण्यासाठी इथं मी पातेल्यामध्ये पाणी गरम करून घेतलं आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, खूप जास्त घालायचं नाही. आता इथं मी soyabean वडी घेतली आहे, तर मी लहान साईजची घेतली आहे, तुम्ही मोठ्या साईजची घेतली तरीही चालेल. वजनी प्रमाण 150 ग्राम इतकं आहे. आता ही soyabean वडी या गरम पाण्यामध्ये आपल्याला घालायची आहे. गॅसची फ्लेम मी बंद केली आहे, चालू ठेवायची नाही. आता ही झाकून आपल्याला साईडला अशीच 5 ते 6 मिनिटं ठेवून द्यायची आहे. आता इकडं भाजीसाठी वाटण पाहूया. तर इथं मध्यम मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घेतला आहे. 5 आल्याचे छोटे तुकडे घेतले आहेत, 15 ते 20 लसणाच्या पाकळ्या, 2 तुकडे दालचिनीचे घेतले आहेत, अर्धा चमचा काळी मिरी, 2 लवंगा, 1 तेजपत्ता, 2 हिरवी इलायची घेतली आहे. यानंतर 4 ते 5 चमचे किसलेलं खोबरं घेतलं आहे. आता हे खोबरं आपल्याला बारीक फ्लेमवरती छान खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. भाजीमध्ये मी गरम मसाले वापरले आहेत, खडे मसाले वापरले आहेत. जर का तुमच्याकडे खडे मसाले नसतील तर याऐवजी तुम्ही गरम मसाला किंवा किचन किंग मसाला नक्कीच वापरू शकता. तर आता हे गरम मसाले आपण या खोबऱ्यासोबत छान असे भाजून घेणार आहोत. तेजपत्त्याचं पान आहे ते थोडंसं तुकडे करून यामध्ये घालायचं आहे, म्हणजे ते छान भाजलं जाईल. तर आता हे गरम मसाले व खोबरं छान भाजलं की आता हे आपल्याला काढून घ्यायचं आहे व त्याच कढईमध्ये थोडंसं तेल घालून आता आपल्याला कांदा भाजून घ्यायचा आहे. तर कांदा इथं मी मध्यम मोठ्या आकाराचा घेतला होता, खूप जास्त कांदा किंवा खूप कमी कांदा घ्यायचा नाही. तर कांदा खूप जास्त झाला तर भाजी गोडसर लागते व खूप कमी कांदा वापरला तर भाजीला हवा तसा दाटसरपणा येत नाही. तर कांदा पहा इथं गोल्डन ब्राऊन रंगावरती भाजून झाला. आता हे वाटण आपल्याला थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. तर वाटत असताना फाईन असं बारीक वाटून घ्यायचं आहे. इकडे soyabean वडीमधलं पाणी पहा गरमच आहे. तर आता ही soyabean वडी आपल्याला चाळणीतून काढून घ्यायची आहे. यामध्ये थंड पाणी घालून यातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे अशा पद्धतीनं. तर आता इथं मी सगळी soyabean वडी यामधनं काढून घेणार आहे, म्हणजेच यातलं पाणी काढून घेणार आहे. तर यामध्ये मीठ का घालायचं, soyabean वडीला स्वतःची अशी चव नसते, त्यामुळे यामध्ये सुरुवातीला थोडंसं मीठ घातलं. कढईमध्ये इथं मी 3 ते 4 चमचे तेल घेतलं आहे. आवडीप्रमाणे यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे. जिरी मोहरी छान तडतडली की इथं मी मध्यम छोट्या आकाराचा कांदा बारीक कट करून घातला आहे.
आता हा कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येईस्तोवर छान असा परतवून घ्यायचा आहे. तर कांदा पहा इथे छान असा परतवून झाला. आता इथं मध्यम मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे बारीक कट करून. भाजीसाठी टोमॅटो वापरताना, कुठल्याही भाजीसाठी टोमॅटो वापरताना तो पिकलेलाच घ्यायचा. तर टोमॅटो पिकलेला होता, हा पण आपल्याला मऊसूद होईपर्यंत यासोबत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो छान असा मऊसूद झाला. यामध्ये थोडंसं हिंग घातलं, आपण वाटून घेतलेलं वाटण यामध्ये घालायचं आहे व हे वाटण आपल्याला थोडंसं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या भाजीला छान अशी तर्री येते. तर आता या मसाल्याला छान असं तेल सुटलं आहे. लगेच मी यामध्ये घालणार आहे 2 चमचे लाल मिरची पावडर. तर तुम्ही याऐवजी रोजचं काळं तिखट वापरलं तरीही चालेल. अर्धा चमचा इथं मी हळद वापरली आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला हे छान असं परतवून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. यामध्ये मी पाणी वगैरे काहीही घातलं नाही, कारण मसाला ऑलरेडी थोडासा ओलसर होता. जर का तुमचा मसाला कोरडा असेल म्हणजे पाणी कमी असेल तर तुम्ही यामध्ये थोडंसं पाणी घालू शकता. आता यामध्ये आपण घेतलेली soyabean वडी घालायची आहे. soyabean वडी घातल्यानंतर हे आपल्याला एखाद मिनिट छान असं यामध्ये परतवून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे मसाला सोयाबीनच्या वडीच्या आतमध्ये छान असा जातो. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे, तर पाणी घालताना कोमटच पाणी घालायचं आहे, थंड पाणी घालायचं नाही. आता भाजी किती घट्ट किती पातळसर हवी आहे त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तर पाणी मी इथं थोडंच घातलं आहे, खूप जास्त ही भाजी पातळ करायची नाही. सर्वात शेवटी चवीनुसार मीठ घातलं, 1 चमचा कसुरी मेथी घातली. आता हे आपल्याला ढवळून असंच आपल्याला झाकण ठेवून 8 ते 10 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे बारीक फ्लेमवरती. तर इथे पहा 8 ते 10 मिनिटं झाली आहेत, भाजी आपली छान अशी शिजली आहे. आता या भाजीला दाटसरपणा यावा यासाठी यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. तर इथं मी 4 चमचे इतका शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. तर कूट करताना आपल्याला मिक्सरला बारीक चालू बंद करत बारीक करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे भाजीला छान असा दाटसरपणा येतो व रस्सा छान असा चवदार होतो. सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. जर का तुम्हाला शेंगदाण्याचा कूट घालायचा नसेल तर त्याऐवजी तुम्ही वाटणामध्ये 7 ते 8 काजू घालू शकता. तर तयार झाली आपली soyabean chi bhaji. कूट घातल्यानंतर ही भाजी मी जवळपास 5 ते 6 मिनिटं गॅसवरती छान आटवून घेतली. तर तयार झाली चमचमीत अशी आपली soyabean chi bhaji. तर कशी वाटली रेसिपी, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि subscribe करा. धन्यवाद.